नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा कबाब बनवणार आहोत. बनवायला अगदी साधे सोपे पण खायला एकदमच टेस्टी असे स्टार्टर म्हणून तर तुम्ही नक्कीच असे हे जे कबाब आहे चिकन खिमा कबाब ते एकदा नक्की बनवून पहा, खूपच चविष्ट असे लागतात. तर इथे त्यासाठी आपण सर्वात प्रथम आपण लसूण, मिरची आणि अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे. तर याचं चांगलं असं बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं लसूण, अद्रक आणि मिरचीचं जे आहे चांगलं आपण चॉप करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच आपण चॉपरमध्ये आपण चिकनसुद्धा बारीक असं चॉप करून घेणार आहोत. अगदी त्याचा खिमा तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला इथे जेवढ्या क्वांटिटीमध्ये हे कबाब बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही इथे चिकन घेऊ शकता. त्यानंतर इथे आपलं चिकनचं जे आहे ते आपण खिमा करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण काळी मिरी पूड टाकून घेणार आहोत. तर काळी मिरी जे आहे ते अगदी बारीक अशी पावडर नाही करायची, तर अगदी दाताला खाताना दाताला लागेल लागेल काळी मिरी जे आहे अशा पद्धतीने कुटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीचं जे चॉप केलेलं होतं बारीक ते सुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यानंतर इथे आपण बाइंडिंगसाठी थोडंसं रवासुद्धा टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये बेसनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर सर्व जे साहित्य आहे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचा आहे, चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हे जे एकजीव केलेलं जे मिश्रण आहे ते आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत, कारण त्यामध्ये आपण जे रवा टाकलेला आहे तो चांगला असा भिजला गेला पाहिजे. तर इथे पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपले जे मिश्रण होतं ते चांगलं असं भिजलेलं आहे, रवासुद्धा चांगला भिजलेला आहे. तर आता इथे आपण त्याचे थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचे कबाब तयार करून घेणार आहोत. कबाबचा शेप देऊन घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढ्या साईजचे कबाब हवे आहेत तेवढ्या साईजचे तुम्ही इथे मिश्रणाचा गोळा घेऊन तशा पद्धतीचं तुम्ही तुम्हाला ज्या ज्या साईज ज्या शेपचा किंवा ज्या साईजचा तुम्हाला कबाब बनवायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता. तर इथे मी राऊंड शेपमध्ये गोलाकार असा हा जो कबाब आहे तो आता बनवणार आहे. तर इथे सर्व जे कबाब आहेत ते इथे आता आपण बनवून घेणार आहोत. तर स्टार्टर म्हणून खूपच छान हे कबाब तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूपच छान लागतात.
तर इथे शेजवान चटणी किंवा सॉससोबत हे जे किंवा पुदिन्याची ग्रीन चटणी जी असते त्यासोबतसुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपले कबाब जे आहेत ते सर्व अशा पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही रव्याच्या जागी इथे बेसनसुद्धा यामध्ये टाकू शकता. रवा टाका किंवा बेसन टाका, जेणेकरून चिकनला जे आहे चांगली अशी बाइंडिंग येईल. जेव्हा पण आपण हे कबाब आता बनवायला घेतोय तेव्हा ते कबाब जे आहेत ते क्रॅक नाही झाले पाहिजे किंवा तेलामध्ये सुटले नाही पाहिजे. अशा पद्धतीने बाइंडिंगसाठी रवा किंवा बेसन टाकून घ्यायचं आहे. तर इथे एका पॅनमध्ये आपण हे जे कबाब जे तयार झालेले आहेत ते आता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे आपण शॅलो फ्राय हे कबाब जे आहेत ते करून घेणार आहोत. तर इथे एक बाजू जी आहे ती इथे दोन मिनिटांनंतर चांगली अशी शिजलेली आहे. तर आता इथे आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत कबाब जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे कबाब जे फ्राय करताना जे आहेत ते गॅसची फ्लेम जे आहे लो टू मीडियमच ठेवायचे आहे, जेणेकरून कबाब जे आहेत ते आतूनसुद्धा चांगले असे फ्राय गेल फ्राय झाले पाहिजे. अशा पद्धतीने लो टू मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी पाच ते सात मिनिटात इथे कबाब जे आहेत ते अगदी फ्राय करून होतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचे चिकन कबाब जे आहेत ते एकदा नक्की बनवून पहा. चिकन खिमा कबाब खूपच टेस्टी असे लागतात. स्टार्टर म्हणून तर नक्कीच तुम्ही लहान मुलांनासुद्धा आवडीने हे जे कबाब आहेत आवडीने खातील. तर इथे कबाब जे आहेत इथे तयार झालेले आहेत. तर आपण इथे आता पॅनमध्ये पॅनमधून सर्व कबाब जे आहेत ते आता काढून घेणार आहोत. तर बनवायला खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि कबाब आहेत ते सुद्धा खूपच आवडतील, अगदी टेस्टी असे लागतात. तर इथे आपले सर्व कबाब जे आहेत काढून झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले चिकन खिमा कबाब किती छान झालेले आहेत आणि चवीला तर अप्रतिम. तुम्ही सुद्धा बनवून पहा. Bye bye.